नमस्कार, Online Classroom मध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीचे नवरंग 2025. आता हे कोणकोणते रंग आहे आणि कोणकोणत्या दिवशी, चला तर बघूया. दिवस पहिला 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार, रंग आहे सफेद. दिवस दुसरा 23 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार, रंग असणार आहे लाल. दिवस तिसरा 24 सप्टेंबर 2025, वार आहे बुधवार, रंग असणार आहे निळा. दिवस चौथा 25 सप्टेंबर 2025, वार आहे गुरुवार आणि रंग असणार आहे पिवळा. दिवस पाचवा 26 सप्टेंबर 2025, वार आहे शुक्रवार, रंग असणार आहे हिरवा. दिवस सहावा 27 सप्टेंबर 2025, वार आहे शनिवार, रंग आहे राखाडी. दिवस सातवा 28 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार, रंग आहे केशरी. दिवस आठवा 29 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार, रंग आहे मोरपंखी. दिवस नववा 30 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार, रंग आहे गुलाबी. नवरात्रीच्या 9 दिवसांचे कोणकोणते रंग आहेत हे तुम्हाला आता समजलेच असणार आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी माहितीपूर्ण राहिला असणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.